येणाऱ्या मंत्रिमंडळ बैठकीत शाळा अनुदानाची फाईल मंजूर केली जाणार. महाराष्ट्र राज्य विनाअनुदानित शाळा कृती समिती तसेच विविध शिक्षक संघटनेच्या पदाधिकाऱ्यांकडून आज महत्त्वपूर्ण पाठपुरावा हा करण्यात आलेला आहे. शाळा अनुदानाच्या संदर्भात टप्पावाढ, प्रचलितनुसार अनुदान याकरिता विविध शिक्षक आमदार, त्यामध्ये प्रामुख्याने ज्ञानेश्वर म्हात्रे सर यांच्याकडून देखील महत्त्वपूर्ण पाठपुरावा झाला. शालेय शिक्षण मंत्री दीपकजी केसरकर यांची भेट झाली आणि या भेटीमध्ये जी माहिती शिक्षक संघटनेच्या पदाधिकाऱ्यांकडून आझाद मैदानावरती जे शिक्षक आंदोलन करत आहे भर पावसामध्ये यांच्याकडून जी माहिती समोर आलेली आहे ती प्राथमिक माहिती आता आपण बघणार आहोत. महाराष्ट्र राज्य विनाअनुदानित शाळा कृती समिती आंदोलनाची माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी घेतली दखल. माननीय मुख्यमंत्री यांचे प्रतिनिधी म्हणून माननीय शालेय शिक्षण मंत्री दीपकजी केसरकर यांनी शिष्टमंडळास दिली भेट. महाराष्ट्र राज्य विनाअनुदानित शाळा कृती समितीच्या वतीने आझाद मैदान मुंबई येथे भर पावसात शिक्षकांचे मैदानावर आंदोलन सुरू होते. प्रचलित नियमानुसार अनुदान मिळावे या व इतर मागणीसाठी आंदोलन सुरू होते. यासाठी अनेक शिक्षक आझाद मैदानावर आलेले होते. जोपर्यंत शासन आपली मागणी मान्य करणार नाही तोपर्यंत आम्ही आझाद मैदानातून हलणार नाही. पाऊस पडो की ढगफुटी हो, आता अनुदान घेतल्याशिवाय माघार नाही, असे अंशतः अनुदानित शिक्षकांनी ठरवलेले होते. मुंबईमध्ये मुसळधार पाऊस सुरू असतानाही तमाम महाराष्ट्रातून शिक्षक बंधू भगिनी उपस्थिती लावत आझाद मैदान या ठिकाणी गाजवलेले. शेवटी शासनाने शिष्टमंडळाला बोलवले. या अधिवेशनात विषय आला नाही, बजेटला धरले नाही म्हणून अनेकांनी क्रिया आणि प्रतिक्रिया दिल्या आहेत. याबाबत माननीय शिक्षण मंत्री दीपकजी केसरकर यांनी सविस्तर चर्चा करून टप्पावाढीची फाईल पूर्ण करून मंत्रिमंडळ बैठकीसाठी पाठवलेली असून येणाऱ्या मंत्रिमंडळ बैठकीत हा विषय घेऊन मंजूर करण्यात येईल, यासाठी वेगळी तरतूद करण्याची आवश्यकता नाही. त्यानंतर प्रत्येक वर्षी पुढील टप्पावाढ मिळेल असे सांगितले. तसेच अघोषित शाळांचाही विषय घेतला असून तो विषय आम्ही पूर्ण करीत आहोत. त्रुटीपात्र शाळांचा विषय पूर्ण झालेला आहे. शेवटच्या वर्गातील पटसंख्येचा विषय माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्याशी चर्चा करून निर्णय घेण्यात येणार आहे. यापूर्वी माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी दिनांक 22 जूनला कृती समितीच्या बरोबर झालेल्या बैठकीत शब्द दिला होता की या अधिवेशनात आपल्याला पुढील टप्पा वाढ देण्यात येईल. याची आठवण माननीय शालेय शिक्षण मंत्री दीपकजी केसरकर यांनी करून दिली. आजवरचा इतिहास आहे की आझाद मैदानावरती बसल्याशिवाय काहीच पदरात पडले नाही. याची प्रचिती आजच्या झालेल्या आंदोलन तसेच शिष्टमंडळाला शिक्षण मंत्री महोदयांनी दिलेल्या प्रचलितनुसार टप्पावाढीचा कारवाईचा आढावा सांगितला, त्यावरून स्पष्ट झाले. त्याचप्रमाणे माननीय शालेय शिक्षण मंत्री व आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे यांनी केलेल्या विनंतीनुसार व टप्पावाढीबाबत मंत्रिमंडळ बैठकीसाठी पाठवलेल्या फाईलची स्थिती पाहता शालेय शिक्षण मंत्री दीपकजी केसरकर यांनी माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या वतीने दिलेला शब्द व शिक्षक आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे सर यांनी याबाबत घेतलेली जबाबदारी यामुळे आंदोलन तात्पुरते स्थगित करण्यात येत आहे. या शिष्टमंडळात खंडेराव जगदाळे सर, माननीय पुंडलिक रहाटे, संजय रहाटे sir, Sanjay Daware sir, Bhartik Jamnik sir, Sanjay Rangari sir हे उपस्थित होते. जोपर्यंत मंत्रिमंडळ बैठकीत हा विषय मंजूर होत नाही तोपर्यंत प्रमुख पदाधिकारी हे अधिवेशनात दररोज पाठपुरावा करतील. या आंदोलनासाठी आलेल्या सर्व मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी कृती समितीच्या वतीने हार्दिक आभार. महाराष्ट्र राज्य विनाअनुदान व शाळा कृती समिती. यासोबतच आता येणाऱ्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये शिक्षकांचा टप्पावाढीचा जो प्रश्न आहे तो मार्गी लागणार का, की ही फक्त एक या ठिकाणी दिलेला शब्द शासन पाळणार का, याकडे आता तमाम महाराष्ट्रातील सर्व शिक्षकांचं लक्ष लागलेलं आहे. याकरिता पाठपुरावा देखील शिक्षकांकडून सुरू आहे. निश्चितच याआधीसुद्धा शिंदे फडणवीस सरकारकडून शिक्षकांना अनुदानाचा टप्पा हा देण्यात आलेला होता आणि हाही टप्पा एक शिक्षकांना खात्री आहे की शिंदे फडणवीस सरकार शिक्षकांना अनुदानाचा टप्पा प्रचलितनुसार देतील, परंतु त्याकरिता पाठपुरावा हा सुरू आहे आणि येणाऱ्या मंत्रिमंडळ बैठकीत जी 800 कोटीची तरतूद करण्यात आलेली आहे त्याचा देखील पाठपुरावा हा सुरू आहे. त्याची देखील अद्ययावत माहिती आल्यानंतर ती देखील आपण पुढं बघणार आहोत.